अहिल्यानगर येथे स्थानिक विकास निधीतून श्री विश्वकर्मा समाज मंदिराचे पंचकोनी शिखर पूजन करण्यात आले. अहिल्यानगर शहरातील सावेडी भागातील आठरे पब्लिक स्कूलच्या जवळ शेवाळे मळा सावेडी येथे श्री विश्वकर्मा मंदिराचे पंचकोनी शिखर पूजन करण्यात आलंय. पंचधातू, पंचरत्न, सप्तधान्य, गंगाजल कलश, श्रीयंत्र हे सर्व शिखरात ठेवून बंद करून पुढील कामाला सुरुवात झाली. यावेळी ध्वजपूजन देखील करण्यात आले. यावेळी सौ वैशाली व श्री महेश नाळके यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या शिखराचे कारागीर श्री दिगंबर गोरे नांदेड व सर्व टीमचा सन्मान देखील करण्यात आला. याप्रसंगी नेमिनाथ आपरे, दामोदर नाळके, लक्ष्मीकांत भोकरे, नितीन नाळके, उमाकांत भोकरे, मुरलीधर नाळके, गणेश आपरे, संतोष आपरे, आदिनाथ सुतार, रामा आपरे, ज्ञानेश्वर गुंजकर, इंजिनियर श्री संदीप कुलथे, महेश नाळके, समाधान भोकरे, संदीप नाळके, स्वप्नील नाळके, अभिषेक आपरे, सुनील नाळके यांनी देखील सर्वांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.